Marathi सिनेसृष्टी आणि राजकारणी यांच्यातील मैत्री आपण वर्षानुवर्ष पाहत आलो आहोत. अभिनेता रितेश देशमुख असो किंवा अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचे वडील हे राजकारणी होते हे आपण जाणतोच. याशिवाय अनेक राजकारण्यांसोबत मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांचे सलोख्याचे संबंध आहेत. कलेतील आवडीमुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे आपल्याला अनेकदा मराठी सिनेसृष्टीच्या अनेक कार्यक्रमांमध्ये दिसून येतात. याशिवाय त्यांनी चित्रपटाला दिलेला आवाजही आपल्याला कायम लक्षात आहे. या व्यतिरिक्त माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील आपल्याला धर्मवीर या सिनेमाच्या प्रमोशनमध्ये दिसून आले होते. अनेक कलाकारांचे नातलग हे देखील राजकारणी आहेतच. यातच आता आणखीन एका अभिनेत्रीची भर पडली आहे. आई कुठे काय करते मधील एका अभिनेत्रीचा भाऊ हा उपसरपंच झाला आहे. याचा तिला खूप आनंद झाला असून त्याचा गुलालाने माखलेला फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. या अभिनेत्रीच्या भावाने पसरणी गावच्या उपसरपंचपदी पदभार स्वीकारला आहे. ही अभिनेत्री आहे आई कुठे काय करते मधून घराघरात लोकप्रिय झालेली अनघा म्हणजेच अभिनेत्री ashwini mahangade. अश्विनीचा भाऊ बद्रीनाथ हे उपसरपंच झालेले आहेत. अश्विनीने भावासाठी पोस्ट शेअर करत म्हटलंय की, बद्री तू फार संयमी, बाबा शांत आणि फक्त शांत. तू आज पसरणी गावचे उपसरपंच म्हणून पदभार स्वीकारल्याबद्दल तुझे अभिनंदन. तुझ्या हातून नानांच्या आशीर्वादाने उत्तम उत्तम कामे व्हावी. राजकारणाचा वसा देणाऱ्या नानांनी समाजासाठी कामी येणे किती महत्त्वाचे आहे हेच कायम रुजवले. आज या महत्त्वाच्या घटनेसाठी जे जे तुझ्या पाठीशी उभे राहिले त्यांची मी कायम ऋणी राहीन, असं म्हणत तिनं त्याचं अभिनंदन केलं आहे. या पोस्टवर चाहत्यांनी हार्दिक अभिनंदन दादासाहेब म्हणत अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. तर मग आई कुठे काय करते ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील ashwini mahangadeची भूमिका तुम्हाला आवडते का हे आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.